गणपती बाप्पा मोरया. तुम्हा सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. तर गणपती बाप्पाचा सण गणेश चतुर्थी जवळ आलेली आहे आणि सगळीकडे लगबग सुरू आहे ती गणपती बनवण्याची. जर तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असाल आणि राधानगरी तालुक्यामध्ये असाल तर तुम्ही इथे नक्कीच व्हिजिट करू शकता तुमचे गणपती बुक करण्यासाठी. इथे अगदी छोट्या मूर्तीपासून मोठमोठ्या घरगुती मूर्ती अवेलेबल आहेत. मंडळाची मूर्ती करण्यासाठी इथे तुम्हाला दोन महिने आधी ऑर्डर द्यावी लागते. तर या मूर्ती कुठं बनवलेल्या आहेत, काय बनवलेल्या आहेत आणि कशा बनतात याबद्दलचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. अजूनही तुम्ही घरगुती गणपतीची मूर्ती बुक केली नसेल तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करू शकता. तर हे आहे संकल्प सिद्धी कलादालन उद्योग समूह कौलव येथील शिवाजी कुंभार यांचं वर्कशॉप, जिथे दरवर्षी हजारो गणपतीच्या मूर्ती बनवल्या जातात. याविषयीचा सविस्तर व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.
तर आज आपण आहोत संकल्प सिद्धी कलादालन येथे. इथे तुम्हाला गणपतीच्या छान छान आणि खूप वेगवेगळ्या गणपतीच्या मूर्ती बघायला मिळतील. जर तुम्ही अजून गणपती तुमचा बुक केला नसेल तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करू शकता. तर आपण थेट या फर्मच्या मालकांना विचारूया की इथं कोणत्या प्रकारच्या आणि कुठल्या कुठल्या साईजच्या मूर्ती मिळतात.
आपल्याकडं पेन पनवेलची जी मूर्ती आहे जी बनवलेली, त्यातले डेकोरेशन आपल्याला सगळं पूर्ण मिळणार.
हम्म.
आपल्याकडे एक फुटापासून ते तीन फुटापर्यंत मूर्ती घरगुती भेटणार.
हम्म.
त्यानंतर तुम्हाला कलर जे आहेत ते तुम्हाला पूर्ण वॉटरप्रूफ कलर भेटणार.
हम्म. हम्म.
हे पी ओ पीमध्ये मूर्ती आहेत.
ओके.
त्यानंतर तुम्हाला हे मूर्तीचे जे आहे आपलं कलादालन, ह्यामध्ये तुम्हाला पूर्ण डेकोरेटिव्ह मूर्ती मिळणार.
ओके. आणि इथं समजा मंडळासाठी वगैरे असेल तर
मंडळासाठी असेल तर आधी अगोदर मला दोन महिने बुकिंग करावं लागते.
बुकिंग करावं लागतं.
त्यानंतर आम्ही मूर्ती तिकडून बाहेर मागवून घेतोय, ती तुम्हाला देऊ शकतोय आम्ही.
हम्म, हम्म, हम्म. या वर्षीचं नाविन्य काय? जसं मागच्या वर्षी तुम्ही बाळूमामांचा केला होता एकदम वेगळा हे प्रयोग, तर आता या वर्षीचं कुठला नवीन मूर्ती?
ह्या वर्षी कसं आहे तर लगेच म्हणजे आपलं भ भजनी मंडळ आहे, त्यानंतर भजनी मंडळ, परत वारकरी सेट हे आपल्याकडं, परत भरपूर असे व्हरायटी आपल्याकडे, म्हणजे डेकोरेशनसाठी भरपूर आहेत.
हा. हम्म. हा हा.
ते कसं आहे जेणेकरून आपण जसं शक्य येईल तसं आम्ही करू शकतो इथे.
हम्म. ओके. आणि गणपती व्यतिरिक्त अजून तुमच्या फर्म मध्ये काय काय मिळतं?
आपल्याकडं गौरीचे मुखवटे, अमरावती, टेराकोटा, हैदराबाद सगळे गौरीचे मुखवटे आपल्याकडं सजावट सगळं पूर्ण मिळणार आपल्याकडं.
हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म. तर तुम्ही अजूनही गणपती बुक केला नसेल तर हे कोल्हापूरमधील एक कलादालन आहे जिथे तुम्हाला खूप छान छान आणि खूप वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती बघायला मिळतील, भेटतील. अगदी ऑन टाइम आला तरी इथं खूप मूर्ती अवेलेबल आहेत. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवेनच. सो आपण आता मूर्त्या बघूया इथे कुठल्या कुठल्या प्रकारच्या मूर्त्या आहेत. ठीक आहे.
आता संकल्पना हे कापले बघ, ते फेटा बांधायला तयार मूर्ती आम्ही पूर्ण कापून टाकली.
हां. अरे बापरे.
हा?
नाही नाही, इंग्लिश कन्नड.
पाट्या भरल्यात बोल की.